नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूर येथील मारवाडी राजस्थान शिक्षण संस्थेअंतर्गत असलेल्या सौ. केशरबाई भार्गव प्राथमिक विद्यालयातील इयत्ता चौथीच्या वर्गात पंच्याण्णव टक्के मार्क घेऊन सर्वप्रथम आल्याबद्दल कुमार पुष्कर मधुकर मलवाडे या विद्यार्थ्याचा मराठवाडा शिक्षक मतदारसंघाचे आमदार विक्रम काळे यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळ्यात गौरव करण्यात आला. चिरंजीव पुष्कर मधुकर मधुकर मलवाडे यांनी एम टी एस परीक्षेत ही राज्यात तेविसावा आणि केंद्रात दुसरा येऊन आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्री मारवाडी राजस्थान शिक्षण संस्थेच्या वतीने लातूर येथील दयानंद कॉलेजच्या सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मीरमण लाहोटी, सचिव आशिष बाजपेयी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ. रणदिवे मॅडम, शाळेचे अध्यक्ष अग्रवाल, चिरंजीव पुष्कर मलवाडे यांच्या वर्गशिक्षिका श्रीमती अडाणे मॅडम व संस्थेअंतर्गत सर्व शाळेचे शिक्षकवृंद व पालक तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. चिरंजीव पुष्कर मधुकर मलवाडे याचे लोकाधिकार संघ परिवाराच्या वतीनेही अभिनंदन करण्यात आले असून त्याला पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. Lokadhikar News, Latur.